पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाची जंबो कार्यकारणी झाहीर. गुरुवार दि 25 जून 26 रोजी पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या अंतर्गत शहर, तालुका, जिल्ह्याची 154 जणांची जंबो कार्यकारणी जाहीर करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष सचिनभाऊ दिनकर निवंगुणे यांच्या अध्यक्षतेखाली नवनिर्वाचित कार्यकारिणीला एक वर्षासाठी पदभार देण्यात आला. जे व्यापारी प्रतिनिधी व्यापारी वर्गासाठी निस्वार्थपणे इतर व्यापारी वर्गाला सहकार्य व मार्गदर्शन तसेच वेळोवेळी मदतीला धावून जातात अशा व्यापारी प्रतिनिधीची निवड करण्यात आली. संघटनेचे कार्य अतिशय मोठे झालेले आहे. तसेच संघटनेच्या माध्यमातून व व्यापारी स्थानिक प्रतिनिधी यांच्या सहकार्यातून व्यापारी वर्गासाठी मोठे योगदान देण्यात येते. नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या माध्यमातून वर्षभर मार्गदर्शन शिबिर तसेच स्थानिक पातळीवर संघटनेच्या माध्यमातून व्यापार संबंधित विविध कायदेशीर कार्यशाळा, शासकीय यंत्रणेतील अधिकारी यांचा नाहक देण्यात येणारा त्रास त्यावर कायदेशीर सहकार्य व मार्गदर्शन देखील करण्यात येणार आहे. जिल्हा organising general secretary Navnath Somse, general secretary Ajit Changediya, कोषाध्यक्ष संतोष राऊत, उपाध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष तथा शहर अध्यक्ष रामभाऊ दोडके, संघटक दिलीप नाना चोरगे तसेच प्रत्येक जिल्ह्यातील एक प्रतिनिधी घेण्यात आले. याचबरोबर व्यापारी महिला संघटन बांधणी व्यवसायात महिलांचा सहभाग वाढविण्यासाठी पुणे जिल्हा रिटेल व्यापारी महिला संघटनेची देखील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. शहर अध्यक्ष वैशालीताई माळी, कार्याध्यक्ष वर्षा कानिटकर, उपाध्यक्ष शुभांगी सावंत, उपाध्यक्ष गीतांजली पांढरे, संपर्क प्रमुख अश्विनी खांडेकर, सेक्रेटरी संजीवनी घाटे, पुष्पा शिंदे, भावना थोरात व विभागीय पदभार देखील देण्यात आला. पुणे शहर अध्यक्ष शेसाराम चौधरी, शहर अध्यक्ष कुमार खत्री, जनरल सेक्रेटरी रिजवान खान, कार्याध्यक्ष सारंग राडकर, कार्याध्यक्ष दत्ताभाऊ जाधव, प्रमुख सल्लागार बाळासाहेब केंजळे व नाना घुले तसेच शहर उपाध्यक्ष, सेक्रेटरी, संघटक, प्रचारक, संपर्क प्रमुख, सोशल मीडिया तसेच तालुक्यात देखील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, संपर्क प्रमुख, संघटक, प्रचारक म्हणून निवड करण्यात आली. शिरूर तालुका अध्यक्ष किरण शिंदे, कार्याध्यक्ष अशोक शहाणे, बारामती चेतन दोशी, दोंड गणेश जाधव, मुळशी विनोद माझीर, वेल्हा माणिक निवंगुणे, जुन्नर विमलेश गांधी, भोर दिलीप फडके, मावळ भूषण मुत्था, इंदापूर धर्मजी लोढा, हवेली संग्राम गायकवाड पदभार देण्यात आला. युवा वर्ग व्यापार क्षेत्रात येण्यासाठी देखील संघटनेने विविध कार्यशाळा घेण्यात पुढाकार घेतला आहे. नवनिर्वाचित पदाधिकारी व संघटनेच्या माध्यमातून व्यापारी वर्गाचे संरक्षण व व्यापार संबंधित कायदेशीर साक्षरीकरण करण्यात येणार आहे. 9 अब्ज 76 कोटी 30 लाख 82,353. सचिनभाऊ दिनकर निवंगुणे, संस्थापक अध्यक्ष, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ, महाराष्ट्र राज्य. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी दिनेश परमार, पुणे.